मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन संपन्न झालं. आनंदनगर परिसरामध्ये एकाच इमारतीतील 12 राज्यातील 12 समाजांसाठी जागा दिली जात असून अशा प्रकारचं समाज भवन प्रथमच साकारलं जात असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी यावेळेस केलं. यावेळेस आमदार प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील अनेक नगरसेवक, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक राम रेपाळे, अशोक वैती, परिषा सरनाईक, पालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा आदी उपस्थित होते. नागला बंदर येथे सर्वात मोठी चौपाटी विकसित झाली आहे. एका बाजूला डोंगर, मध्ये खाडी, त्या किनारी भागात अर्बन फॉरेस्ट, हे सगळं उपलब्ध होत नाही जे ठाण्यात उपलब्ध आहे. ठाणेकरांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी, मनोरंजनासाठी ही मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे. त्याचं उद्घाटन काल संपन्न झालं. याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमाराची प्रतिकृती तयार करण्याच्या प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलं. 12 समाजाचं मिळून समाज भवनाचंही भूमिपूजन यावेळी संपन्न झालं. मुंबई ठाण्यात जागा मिळणं कठीण आहे, मात्र वचन दिल्याप्रमाणे सर्व समाजांसाठी हे भवन उभं राहणार आहे. प्रत्येक समाजाला 3000 चौरस फुटांची जागा मिळणार आहे. प्रत्येक मजल्यावर 2 समाजांसाठी जागा असणार आहे. त्याचं नाममात्र भाडं 1 रुपये ठेवण्याचे आदेश महापालिका आयुक्तांना दिले आहेत. तयार होणाऱ्या इमारतीची देखभाल करणं, ती उत्तम ठेवणं आणि सुविधा सर्व समाजाला उपलब्ध करून देणं ही सर्व समाजांची जबाबदारी आहे, असं देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. धर्मवीर आनंद दिघे यांचा सगळ्या समाजांशी संपर्क होता. ती शिकवण त्यांनी आम्हाला दिली होती. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ठाण्यावर अतिशय प्रेम होतं, त्यामुळे ठाण्यात अशा प्रकारचे प्रकल्प राबवले जात असल्याचं देखील सांगण्यात आलं. मुख्यमंत्र्यांचे हरित ठाणे या अभियानात 1 लाख झाडं लावण्याचे उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल त्यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांचं अभिनंदन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंतर्गत मेट्रोला मान्यता दिली आहे, त्याचाही ठाण्याला मोठा फायदा होणार आहे. वाहतुकीच्या प्रश्नावर तोडगा काढण्याचं काम सुरू आहे. घोडबंदर रस्ता मोठा होणार आहे. गायमुख ते फाउंटन भुयारी मार्ग, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग, आनंदनगर गायमुख बायपास यांचीही कामं होतील, असं देखील यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यापूर्वी डॉक्टर सिंधुताई सपकाळ तिरंदाजी केंद्राचं प्रत्यक्ष तिरंदाजी करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकार्पण केलं. तसंच स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे झालेल्या सोहळ्यात वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रात समतानगर, राजीव गांधीनगर आणि सिद्धिविनायक नगर या तिन्ही सुविधा भूखंडांवरील अस्तित्वात असलेल्या पुनर्वसित वसाहतींचा खाजगी लोकसहभागातून पुनर्विकास प्रकल्प वसंत विहार येथे चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण केंद्र आणि वसतिगृह तसंच शिवाजीनगर येथील राखीव भूखंडावर स्वर्गीय सुधाकर वामन चव्हाण बहुउद्देशीय इमारत प्रकल्प याचा ऑनलाईन भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात जिम्नॅस्टिकची प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.